नमस्कार मैत्रिणींनो, मी रंजना, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण मेथीची भाजी बघणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी हे घेतलं आहे. मेथीची भाजी साफ करून धुवून घेतली आहे. इथे मी मुगाची डाळ भिजवून घेतली. पाच सहा हिरव्या मिरच्या कापून घेतल्यात, लसूण घेतलं, इथं टोमॅटो घेतलं आहे आणि कांदा घेतला आहे. तर आता आपण सुरुवात करूया. इथे मी टोप गरम करायला ठेवलं आहे. दोन चमचे तेल टाकते, तर लसूण टाकते, मिरच्या टाकते, कांदा घेतलाय तो पण टाकते. कांदा छान खरपूस भाजून घ्यायचा. कांदा आपला भाजून झालाय. मी टोमॅटो टाकते, भाजी टाकते, मुगाची डाळ टाकते, चवीपुरतं मीठ टाकते. भाजी आपण मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून मंद आचेवरती एक दहा मिनटं शिजवून घेऊया. मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईबर केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडला तर शेअर करा.
हे झाकण ठेवून मंद आचेवरती पाच मिनिटं भाजी शिजवून घेऊया. पाच मिनटं झालेत आपली. मी भाजी शिजली का बघते. भाजी शिजली आपली. मी ताटात काढून दाखवते. मस्त शिजली भाजी. मैत्रिणीने माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब जर केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मी ताटात काढून दाखवते आता. मेथीची भाजी आपली तयार झाली आहे. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.